जय शिवराय मित्रांनो, खूप दिवसानंतर कालू आला होता. कुठे गायब असतो काय माहित आता. नंतर मग आपण रोज सारखं रिक्षावर जात होतो. रिक्षाच्या सीटवर जरा कपडा मारून घेतला. त्यानंतर निघालो महाडला जाण्यासाठी. रस्त्याला चांगलाच धुका पडला होता, पण थंडी काय एवढी वाटत नव्हती. थोड्या वेळाने आपण महाडला पोहोचलो. मग आपल्या स्टँडला येऊन रिक्षा नंबरात लावली. आपला नंबर येईल तोपर्यंत इथे मित्रांसोबत उभा राहून टाइमपास करत होतो. थोड्या वेळाने गाड्या हलल्या. मग आपली गाडी ओढत पुढे घेतली. त्यानंतर लोकल भाडा लागला. स्टँडला येऊन पुन्हा नंबरात लागलो. मग परत लोकल भाडा लागला. परत स्टँडला आलून ही रिक्षाची एवढी लाईन लागली होती. आता किती वेळाने भाडा लागतोय काय माहित. नंतर तिथे आपला मित्र सचिन आला होता. त्याला नवीन फोन घ्यायला जायचं होतं. विवो V60 phone घेतला. फोन आता अनबॉक्स करत होता. तर हा फोन मित्राने आपल्या महाडच्या जुना पोस्टाजवळील गार्गी मोबाईल शॉपिंग मधून घेतलेला आहे. फोनचा बॅक पॅनल बघा किती मस्त वाटतोय. फोन सोबत हा ब्लूटूथचा स्पीकर पण भेटला. फोन घेऊन झाल्यावर तिथून मग आपण निघालो. त्यानंतर इथे करंजकोलच्या सर्व्हिस रोडला आपली रिक्षा लावली आणि बाईक घेऊन जात होतो सचिनच्या गावी. असंच त्याच्यासोबत फिरायला जात होतो. त्याचं गाव म्हणजे गारपाटले. आपण मागे 2-3 वेळा रिक्षा घेऊन गेलो पण होतो. आता जाताना बाईक मध्ये पेट्रोल पण भरून घेतला. तिथून पुढे आलो MIDC मध्ये. आपण गारपाटल्याला जात होतो साकडी कुसगाव मार्गे. तिथून पुढे आलो आणि मस्त असा व्ह्यू दिसला. आता आम्ही तर चाललो ऑफ रोडिंग करत गारपाटल्याला. तुमचा गाव पण असा डोंगराळ भागात असेल तर तुमच्या